स्वतः या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांचे जे काही प्रश्न होते हे प्रश्न त्यांनी मांडले. अजितदादांनी त्याच्यावर सविस्तर या ठिकाणी त्याचा उल्लेख केलेला आहे. आम्ही शब्द देणारे आणि शब्द पाळणारे लोक आहोत. आज मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सरकार तुमचं आहे, हे सरकार आपल्या सर्वांचं आहे, हा मुख्यमंत्री आपला आहे. सर्वसामान्यातला जेव्हा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होतो तेव्हा सर्वसामान्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, माता भगिनींच्या, युवकांच्या वेदना, व्यथा आणि त्यांच्या समस्या याची जाणीव असते. फक्त मंत्रालयात बसून त्या ठिकाणी घरात बसून काम करता येत नाही. उंटावरून शेळ्या हाकणारे आम्ही नाही, तर फील्डवर उतरून काम करणारे लोक आहोत. गोरगरिबाच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारं हे सरकार आहे. आणि म्हणूनच या 1.5-1.75 वर्षामध्ये या सर्व लोकांना हे आपलं सरकार आहे, हे देणारं सरकार आहे, हे ऐकणारं सरकार आहे. पहिलं सुनवाई पण नव्हती आणि कारवाई पण नव्हती, आता सुनवाई पण आहे, कारवाई पण आहे. आणि म्हणून हे सरकार जे आहे, हे सरकार आज मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली विकास करतंय. आज समृद्धीचं मगाशी विजय बापूने सांगितलं, पुरंदरचा विमानतळाच्या बाबतीमध्ये सांगितलं, IT पार्कच्या बाबतीमध्ये सांगितलं, त्यांनी गुंजवणीच्या धरणाच्या बाबतीमध्ये सांगितलं, पाणी योजनेच्या बाबतीत सांगितलं आणि अनेक त्यांनी गुंजवणी प्रकल्पावर बोरवेल्ला परिसरात प्रस्तावित केलेल्या कामांची यादी त्यांनी दिली. त्याचबरोबर पुरंदर तालुक्यातील अनेक प्रश्न जे आहेत त्यांनी या ठिकाणी मांडले. मी आपल्याला एवढंच.